जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, तब्येतीच्या कारणास्तव काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर मी आज आपल्याशी पुन्हा संवाद साधत आहे आणि त्या संवादाचं मुख्य कारण आहे आंतरवाली सराटी. आंतरवाली सराटीमध्ये 16 सप्टेंबरच्या रात्री 12 वाजता मनोजदादा जरांगे पाटलांनी आपलं सहावं आमरण उपोषण या वर्षातलं चालू केलं आणि त्या उपोषणाच्या विषयी सरकारच्या मनात काय आहे किंवा आणखीन काय काय घडामोडी घडतात, त्यामध्ये हेतू काय आहे हे मी आपणास सांगणार आहे. त्याचा मूळ उद्देश ओ.बी.सी.आरक्षण बचाव साठी आंदोलन आहे का जातीसाठी आंदोलन आहे का नेत्यासाठी आंदोलन आहे का हेतू पुरस्पर मुद्दाम मराठ्यांना विरोध करण्यासाठी प्रतिस्पर्धी आंदोलन उभारलं जाते, यावर आपल्याला बोलायचं आहे. तर मित्र हो, जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये या वर्षातलं मनोजदादा जरांगे पाटलांचं सहावं आमरण उपोषण 16 सप्टेंबरच्या मध्यरात्री 12 वाजता म्हणजेच 17 सप्टेंबरच्या दिवशी सुरू झालं, त्या उपोषणाला आता जवळजवळ 3 दिवस पूर्ण झालेले आहेत, 72 तास लोटत आले आहेत आणि त्याच उपोषणाला विरोध म्हणून तिथून जवळच 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर एक आंदोलन चालू आहे, एक त्या गावातच दुसरं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाचे ओ.बी.सी.आरक्षण बचाव असं त्याचं नाव आहे, पण ते आंदोलन ओ.बी.सी.आरक्षण बचाव नसून ते एखाद्या विशिष्ट जातीसाठी नसून ते नेत्यांचं लांगुल लांछन करण्यासाठी आणि स्वतःचा स्वार्थ भरण्यासाठी ते आंदोलन उभारलं आहे. त्यातच भर म्हणून की काय, महाराष्ट्राचे गृहमंत्री ज्यांच्याकडं पोलीस खातं असतं त्यांनी आंतरवाली सराटीला छावणीचं स्वरूप दिलं आहे आणि त्याच ठिकाणी आंतरवालीकडे जाणारा मुख्य रस्त्यावर बॅरिकेड्स लावून रस्ता बंद केला आहे.
काल तर एका निवृत्त जिल्हा अधिकाऱ्याची गाडीसुद्धा पोलिसांनी अडवली. त्यावेळेस त्या निवृत्त जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलिसांना जाब विचारला, तुमच्याकडं रस्ता अडवण्यासंबंधीचं लेटर आहे का? तुम्ही त्याची परवानगी घेतली का? त्यावर त्या निवृत्त जिल्हा अधिकाऱ्याला सुद्धा पोलीस उर्मटपणे उत्तर देत होते. तेव्हा सर्वसामान्यांचं काय? पण मराठ्यांचा गनिमी कावा हा छत्रपतीच्या काळापासून सुरसरूत आहे. तुम्ही एक रस्ता जरी अडवला तरी पायवाटेने, पांदण रस्त्याने, गाडी वाटेने जाणारे असंख्य मार्ग मराठ्यांनी शोधून काढले व आंतरवालीमध्ये बाया बापड्यासहित 5 वर्षाच्या मुलापासून ते 105 वर्षाच्या वृद्धांपर्यंत तिथे माणसांची रीघ लागली आहे. माणसांचा महापूर लोटत आहे, जनसागर लोटत आहे. त्याच वेळी जे प्रतिस्पर्धी आंदोलन आहे त्यांनी जिथं आंदोलन थाटले त्या ठिकाणी हाके, वाघमारे, ससाने अशी काही तुरळक मंडळी व जवळ 10-20 माणसांचा गराडा आहे. कुणीही तिथं फिरकायला सुद्धा तयार नाही, कारण वाटेल तसे जरांगे पाटलावर आरोप करायचे, जरांगे पाटलांना अडाणी म्हणायचं आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, आमच्यातून आरक्षण द्यायला जमणार नाही, आम्ही सरकारला देऊ देणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठ्याचे मुख्यमंत्री आहेत असे आरोप करायचे. तेव्हा प्रश्न असा पडतो की आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी 18 पगड जातीतील कुठल्याही समाजाविषयी एकही ब्र काढला नाही किंवा यांच्या आंदोलनावर ते कधीही बोलले नाहीत. ज्या ज्यावेळी पत्रकारांनी जरांगे पाटलांना प्रतिप्रश्न केला की तुमच्या विरोधामध्ये तुमच्या आंदोलनाला आंदोलनानं उत्तर म्हणून तुमच्याच शेजारी आंदोलन बसलं आहे, त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं की आंदोलन करण्याचा संवैधानिक अधिकार प्रत्येकाला आहे, ज्याला करायचं असेल ते करू शकतात, मी माझ्या आंदोलनावर ठाम आहे. तेव्हा लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की पंढरपूर असेल, सोलापूर असेल, लातूर असेल किंवा अन्य बऱ्याच ठिकाणी धनगर समाजाचं ST प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाला जरांगे पाटलाचा 100% पाठिंबा आहे. त्यावेळी वडार असतील, कोळी असतील, लिंगायत असतील, मुस्लिम असतील अथवा दलितांच्या समस्या असतील, ह्या सर्व मराठ्यासहित 18 पगड जातीचं नेतृत्व करताना जरांगे पाटलांनी कधीही भेदभाव केला नाही किंवा कोणाविषयी वल्गना केलेली नाही. त्याचवेळी जे स्वतःला प्राध्यापक म्हणवतात ते हाके कोण्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये कसे प्राध्यापक होते, तिथून त्यांनी आयोगावर कशी नेमणूक करून घेतली, दोनदा निवडणूक लढवून स्वतःचं डिपॉझिट कसं जप्त करून घेतलं आणि आता लोकांमधून निवडून येत नाही, आपल्याला 500च्या वर मतदान पडत नाही असं समजल्यानंतर विधान परिषदेवर वर्णी लागण्यासाठी काहीतरी स्टंटबाजी करायची व भारतीय जनता पक्षाकडून रसद घ्यायची व आंदोलनाला प्रतिआंदोलन उभं करायचं, हा त्याचा स्टंट आहे. ज्यावेळी जरांगे पाटलाचं आंदोलन असतं त्यावेळी त्यांचं प्रतिआंदोलन उभं राहतं. ज्यावेळेस जरांगे पाटील सभा घेतात त्यावेळेस यांच्याही सभा सुरू होतात. ज्यावेळेस जरांगे पाटील संवाद दौरे सुरू करतात त्यावेळी यांनाही जाग येते संवाद दौरे सुरू करायची. ज्या ज्यावेळी जरांगे पाटील जे जे करतील त्याचीच नक्कल करण्याचं काम ही मंडळी करत आहे. दुसरी व्यक्ती वाघमारे. वाघमारे हे कोणाचे हस्तक आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही त्यांच्या यूट्यूब चॅनलवर जा, इंस्टाग्रामवर जा, फेसबुकवर जा, जवळजवळ 20 वर्षापासूनचा जर इतिहास त्यांचा पाहिला, त्यांचे फेसबुक इंस्टाग्राम जर चालले तर तुम्हाला प्रत्येक चांगल्या वाईट अथवा कुठल्याही घटनेचं छगन भुजबळांचं समर्थन करणारे वाघमारे तुम्हाला आठवतील, कारण ते एका पक्षाचे बांधील आहेत. त्यांना फक्त आपल्या नेत्यांना खुश करायचं आहे आणि हाकेंना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा BJPला खुश करायचं आहे. त्या देशातून त्यांनी हे आंदोलन जरांगे पाटलाच्या किंवा सकल मराठा समाजाच्या आंदोलनाला आव्हान म्हणून प्रति आंदोलन उभं केलं आहे. ठीक आहे, आंदोलन कोणीही करावं, तो संविधानिक अधिकार आहे, पण किमान आपल्या जातीसाठी तरी आंदोलन जर केलं तर त्याच्यामध्ये काही गैर नाही, कारण धनगर समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश होण्यासाठी जी राज्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये 5-7 ठिकाणी आंदोलनं चालू आहेत, काही ठिकाणच्या उपोषणकर्त्यांची तब्येत एवढी खालावली आहे की त्यांना ICUमध्ये दाखल करावं लागलेलं आहे. त्याला समर्थन न देता केवळ जरांगे पाटलाचं आंदोलन हाणून पाडण्यासाठी आणि छगन भुजबळ व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि BJP यांच्या सांगण्यावरून विरोधाभास आणि विरोध म्हणून जरांगे आणि हाके व ससाने हे उपोषणाला बसत आहेत. यांचं उपोषण कसं आहे याचाही अभ्यास आपण मागच्या काही कालखंडामध्ये पाहिला आहे. ज्यावेळेस जरांगे उपोषण करतात त्यावेळेस हेही उपोषण करतात, ज्यावेळेस जरांगे हॉस्पिटलमध्ये जातात तेव्हा हेही हॉस्पिटलमध्ये जातात. पण जरांगे पाटलांची उपोषणाची पद्धत 17-17 दिवस उपोषण करणं, नाकातोंडातून रक्त येणं हे यांच्याच्यानं होणार नाही आहे. फक्त यांना BJPला खुश करण्यासाठी आणि स्वतःची खोकी भरण्यासाठी हे आंदोलन यांचं चालू आहे. कारण आज 3 महिन्यापूर्वी हाकेकड जे नव्हतं तो मुंबईतला फ्लॅट आला कसा, याचा जर तुम्ही सारासार विचार केला किंवा या आंदोलनाला रसद पुरवणारं आहे कोण, जसं मराठा समाजावर आणि जरांगे पाटलावर हे हमखास शरद पवारांचा, रोहित पवारांचा अथवा राजेश टोपेचा आरोप करतात, त्या आरोपाबद्दल यांच्याजवळ एखादी काही कॉपी आहे का, एखादा मॅसेज आहे का, किंवा एखादी काही त्या बाबतीतला पुरावा, सबळ पुरावा यांच्याकडे आहे का? जरांगे पाटलांचं आत्तापर्यंतचं व्यक्तिमत्व पाहिलं तर ते कधीही मीडिया सोडून कानात कुजबुजत नाहीत. जे बोलायचे ते समोर बोलतात. म्हणूनच जरांगे पाटलाच्या आंदोलनांना सकल मराठा समाजासह सर्व जाती धर्मातील लोक पाठिंबा देतात. व यावेळेसच्या उपोषणामध्ये ज्यावेळेस आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे पंतू राजरत्न आंबेडकर हे आंतरवालीमध्ये आले, कारण जरांगे पाटील उपचार घेणं तर सोडा, साधी तपासणीही करू द्यायला डॉक्टरांना मनाई करत होते, तेव्हा आंबेडकरांचे वंशज म्हणून त्यांच्या विनंतीला मान देऊन केवळ तपासणी करू दिली. तर मित्र हो, त्या तपासणीची जर आकडेवारी तुम्ही पाहिली असेल किंवा ऐकली असेल तर माणसाला डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांची शुगर 50पेक्षा खाली आलेली आहे, ज्यांचा BP 60-65वर आलेला आहे, या व्यक्तीची तळमळ, या व्यक्तीचा त्याग हा स्वतःच्या स्वार्थासाठी नाही. स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून बायका मुलांची वर्षापासून भेट नसून हा समाजासाठी लढणारा एक छत्रपतीचा मावळा अथवा 400 वर्षानंतर एक जन्मलेला युगपुरुष म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचवेळी हे वडापाव आंदोलन कसं आहे हे राजरत्न आंबेडकरांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. त्यांनी सांगितलं, जर जरांगे पाटलाच्या केसाला जरी धक्का लागला तर महाराष्ट्रामध्ये काहीही शिल्लक ठेवणार नाही. कारण जरांगे पाटील एका समाजाचं नेतृत्व करत नाहीत, ते संपूर्ण 18 पगड जातीचं नेतृत्व करतात व जरांगे पाटलाची मागणी त्यांच्या समाजासाठी आणि सरकारकडे आहे, कोणाच्या विरोधात नाही आहे. सरकारनं कशी जात गणना करायची, कोणाची किती हिस्सेदारी आहे ते ठरवायचं, त्यानुसार आरक्षण द्यायचं. त्यात मग सत्ताधारी असोत अथवा विरोधक असोत, जर या आंदोलनामध्ये जरांगे पाटलाचं म्हणणं ऐकलं नाही तर येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांना रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही, अशी तंबी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पणतू राजरत्न आंबेडकरांनी दिली. त्यावेळेस अक्षरशः त्यांच्या हातातील रुमाल त्यांच्या डोळ्यातल्या आसवांनी 100% भिजला होता. विचार करा, एका दलित नेत्याला मराठा समाजाविषयी किंवा मराठा समाजाच्या नेत्याविषयी एवढा प्रामाणिकपणा असावा याचं ज्वलंत उदाहरण कशामुळे येतं आहे आणि हे का होतं आहे, त्याचं कारण हे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे जे व्यक्तिमत्व आहे हे स्वार्थी नाही, कोणाच्या रुपयावर चालणारं नाही, कोणाच्या सुपारीवर बोलणारं नाही किंवा कोणाचा द्वेष करणारं नाही. आत्तापर्यंतही त्यांनी हाके किंवा वाघमारे किंवा ससाने यांच्या विरोधात ब्र न काढला तरीसुद्धा हे हाके, ससाने आणि वाघमारे यांचं आंदोलन OBC बचाव आंदोलन नसून केवळ जातीसाठी नसून आपल्या नेत्यांच्या लांगुल लालचनासाठी व आपली स्वतःची स्वार्थपणानं विधान परिषदेवर वर्णी लागण्यासाठी व स्वतःची खोके भरण्यासाठी हे आंदोलन आहे. मित्र हो, तुम्हाला यात काय वाटतं, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.